आणि ताऊज आहेत, ताऊज लागलेले आहे आपल्याकडे. बघू शकता तुम्ही, एकाच ठिकाणी तीन तीन आहेत. ही बघा एक, तीन ताऊजी आहेत. नमस्कार मित्र, तुमचं स्वागत आहे Fishing point kokan या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण आलो आहोत सांस्कृतिक कार्यक्रम मराठी शाळेमध्ये, प्राथमिक मराठी शाळेमध्ये आहे काळबादेवीच्या, ते बघायला आलो आहे. आणि त्यानंतर आपण जावं पावणार ते पण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया आता काय भेटतंय. शेवाळी पण लागली आहे, बघू शकता. पिसवाया कुर्ल्या आहेतच आणि ताऊज आहेत, ताऊज लागलेले आहे आपल्याकडे. बघू शकता तुम्ही, एकाच ठिकाणी तीन तीन आहेत. ही बघा एक, तीन ताऊजी आहेत.
पुढे एक दागोलीचा पात आहे, ताजा आहे का बघूया. दिसतंय तो कडक आहे, बऱ्यापैकी जिवंत आहे. खाली सुद्धा काहीतरी मासा आहे, ते बघू शकता, लेप आहे, ती पण जिवंतच आहे. हे बघा, ते पण जिवंतच आहे बागस मासा. ही बघा शिंगटी आहे. पुढे काय पाणी होणार नाही आपणास. आता मलाच बघा एवढं पाणी आहे, पण त्याच्यावरनं लाटा ओढून बघूया. त्या बाहेरच्या साईडला होडी आहे. बघू नंतर. आणि ही सकाळ आहे. होडी किती जवळ आहे, जाळ पालवत आहे. आणि हे बघा आपले मासे, हे 3 तावजी आहेत. हे दागोलीचे पात आहेत 2, हे बागास आहे.
याला दोन डोळे एकाच बाजूला असतात. हे लेप आहे, याचं पण सेम गणित, एका बाजूला दोन्ही डोळे. हे जमिनीबरोबर फिरणारे मासे आहेत. हे कुर्ले आहेत 4-5, 3 तावजी आहेत. तावजीची साईज बघू शकता तुम्ही. तर मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. एवढे पागाला मासे भेटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर मिरकरवाडा जेटी बंदरावर आलात तर तुम्हाला हा जो बगळा दिसतो आहे हा सर्रास दिसेल आणि हा माणसांना घाबरत नाही, बिंदास असतो फिरत, मासे शोधत आणि माणसातच वावरतो. बघू शकता तुम्ही.